जसं शाळेमध्ये आपल्याला पुस्तकी शिक्षण भेटतं, तसंच शाळेमध्ये आपल्याला जबाबदार नागरिक घडवणारं शिक्षण सुद्धा दिलं जातं. आपल्या शाळेमध्ये आपण वर्षभर पर्यावरणपूरक वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आज सुद्धा आपण आपल्या शाळेमध्ये एक वेगळा उपक्रम राबवणार आहोत, तो म्हणजे सीड बॉल तयार करणे. सीड बॉल तयार करणे. कोणता उपक्रम सांगितला मी? हा, पर्यावरणविषयक जागरूकता, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन यासाठी शासन वर्षभर प्रयत्न करतंय. मग आपण सुद्धा एक जबाबदार नागरिक म्हणून यामध्ये सक्रिय सहभाग घेत आहोत आणि यापुढे आपण घेणार. तर या सीड बॉल बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतंय पहा. तर सीड बॉल बनवण्यासाठी आपल्याला पहिली लागणार आहे माती. काय लागणार आहे? आपण गावातून ती माती गोळा केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या बिया लागणार आहेत. आपण त्या वर्षभर बिया त्यांचा संग्रह केलेला आहे, त्या बिया आपण इथं आणलेल्या आहेत. मग यामध्ये कोणत्या कोणत्या बिया आहेत पहा. यामध्ये ही आहे पहा करंजचं बी. करंज कोणतं बी आहे? करंज. यामध्ये आहे जांभळाचं बी, जांभूळ. कोणतं बी आहे? हे आहे पहा सीताफळीचं बी, सीताफळ. यामध्ये शेवग्याचं बी आहे आणि रामफळाचं बी आहे. हे आहे पहा उन्हाळ्यामध्ये जी पिवळी फुलं येतात ना, बहावा, बहाव्याचं बी आहे पहा, बहावा. यामध्ये काही चिंचुके आहेत, यामध्ये चिंचुके आहेत, पारिजातकाचं बी आहे, अशोकाचं बी आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळं बी गोळा केलंय. ह्या शेंगा आहेत पहा हादग्याच्या. हादग्याची फुलं आवडतात की नाही तुम्हाला? तर ही हादग्याच्या शेंगा आहेत. अशा वेगवेगळ्या बियांपासून आम्ही सीड बॉल बनवत आहोत. याचा उद्देश हाच आहे की जेव्हा हे सीड बॉल तयार केले जातील तेव्हा आपल्याला काय करायचंय, आपण कुठं प्रवास करत असताना, कुठं बाहेरगावी जात असताना चालता चालता फक्त ते सीड बॉल टाकून द्यायचे, जेणेकरून काय होईल, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा या मातीमध्ये, या आपल्या सीड बॉलमध्ये म्हणजे त्या मातीचे जे आपण गोळे केलेले आहेत, चिखलाचे गोळे, त्यामध्ये जे बी टाकलेले आहे आपण, त्या बियाला, त्या बी त्या पावसामुळे आणि त्या वातावरणामुळे त्याला अंकुर फुटल आणि त्यापासून नवीन वृक्ष तयार होईल. आपण आज जे सीड बॉल बनवणार आहोत त्या सगळ्या सीड बॉल पासून जरी रोप तयार नाही झालं, पण त्यातून काही ना काही रोपं तर नक्की तयार होतील. आणि आपण नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार केला तर आपल्याला या उपक्रमातून सुद्धा पर्यावरणासाठी हातभार लावता येतो. चला तर बनवूयात मग आपण आता सीड बॉल. काय बनवायचं?
चला, ती माती आणलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचा चिखल बनवायचा आहे. सुरुवातीला आपल्याला आळ तयार करावं लागतंय, जेणेकरून आपलं ते पाणी त्यामध्ये थांबून राहील. आणि चला चिखल बनवा त्याचा, आपल्याला त्याचे सीड बॉल बनवायचे आहेत. माती आणि पाणी याच्या मदतीने आपण सुरुवातीला मस्तपैकी त्याचा चिखल बनवायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यापासून सीड बॉल बनवता येणार आहेत. यामध्ये प्रत्यक्ष शिक्षकांचाही सहभाग जर असेल तर नक्कीच मुलांना आणखी प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं. त्याला अनुसरून आम्ही शिक्षकांनीसुद्धा यामध्ये सहभाग घेतला आणि आम्हीसुद्धा आमचं बालपण अनुभवलं. पहा, सीड बॉल बनवल्यानंतर म्हणजे चिखलाचा तो गोळा बनवल्यानंतर त्यामध्ये बी घालायचे. पहा, हे आहे करंजचं बी आणि करंजचं बी त्यामध्ये घातल्यानंतर तो करंजच्या बीचा आपला सीड बॉल तयार झालेला आहे. पहिला सीड बॉल आपला तयार झाला. पहा, यामध्ये बी आहे करंज. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या बियांच्या मदतीनं हे सीड बॉल बनवणार आहोत आज. आपली माती, आपली मातृभूमी याविषयी मुलांच्या मनामध्ये आदर भावना पाहिजे. त्या मातीमध्ये एक आपुलकी असते, जिव्हाळा असतो, हेही मुलांना या उपक्रमातून अनुभवायला भेटतं पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना ह्या कृतीतून जे शिक्षण भेटतं ते शिक्षण बाकी कुठेही भेटत नाही आणि एकदम तल्लीन होतात पहा मुलं त्यामध्ये. पर्यावरणाचा आपण एक जबाबदार घटक आहोत. आपण पर्यावरण रक्षणासाठी होता होईल तेवढा प्रयत्न करायचा आहे, हेच आम्ही मुलांना यातून सातत्याने समजावून सांगत आहोत. आणि नक्कीच ही मुलं जेव्हा भविष्यात मोठी होतील तेव्हा मात्र पर्यावरणाविषयी त्यांचं विचार, त्यांचे मन, त्यांच्या भावना नक्कीच वेगळ्या असतील. कोविड काळामध्ये ऑक्सिजनचं महत्त्व कळालेलं आहे सगळ्यांना आणि तेव्हापासून आपण आवर्जून या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे की झाडांची संख्या वाढली पाहिजे, कारण आपल्याला ऑक्सिजन कोण देतं? झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात. मग आपण झाडांना जर सांभाळलं तर झाडं आपल्याला सांभाळणार आहेत. म्हणून आपण आपल्या मानवजातीच्या रक्षणासाठी, संपूर्ण जीवसृष्टीच्या रक्षणासाठी ही झाडं तयार केली पाहिजे आणि ती झाडं या सीड बॉलमधून बनणार आहेत. सीड बॉल आपण दरवर्षी बनवले पाहिजे, जेणेकरून पर्यावरणामध्ये किंवा निसर्गामध्ये झाडांची संख्या वाढेल आणि आपण चांगल्या शुद्ध हवेचा उपभोग घेऊ शकतो. दिवसेंदिवस ऑक्सिजनची समस्या वाढत चाललेली आहे. या चिमुकल्यांच्या हातून आज पर्यावरणाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण काम होत आहे पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना या बालवयातच आपण जाणीव करून देऊ शकतो की आपण पर्यावरणामध्ये छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टीमध्ये सुद्धा कसं निर्णायक योगदान देऊ शकतो.
शिवाय आपण कारणोभ विषयामध्ये मुलांना जे मातीकामाबाबत वेगवेगळे उपक्रम घेतो त्यामध्ये आपण आवर्जून हा उपक्रम घेऊ शकतो. लहान मुलं जरी असतील तरी ते चांगल्या पद्धतीने सीड बॉल बनवू शकतात, हे त्याचं उदाहरण आहे. पहा, इयत्ता चौथीपर्यंतची आपली शाळा आहे, पण ही लहान लहान मुलं अतिशय सुंदररित्या आणि उत्साहाने या उपक्रमात सहभागी झाली आणि त्यांनी हे सीड बॉल बनवायला सुरुवात केली. नक्कीच यातून मुलं खूप काही गोष्टी शिकणार आहेत, मातीचा स्पर्श अनुभवणार आहेत. अशा पद्धतीनं आमच्या मुलांनी आज जवळपास 2500पेक्षा जास्त सीड बॉल बनवलेले आहेत आणि आम्हाला खात्री यापासून नक्कीच रोपं तयार होतील. आणि या शाळेच्या या म्हणजे ओपन स्पेसमध्ये म्हणजे आमच्या वरांड्यामध्ये आम्ही ते सुकण्यासाठी ठेवलेले आहेत, जेणेकरून हे सीड बॉल व्यवस्थित सुकतील आणि आम्हाला ज्यावेळेस वाटेल किंवा ज्यावेळेस योग्य वातावरण असेल त्यावेळेस आम्ही ते आमच्या प्रवासाच्या दरम्यान किंवा इतर वेळी आम्ही ते सीड बॉल जागोजागी टाकू आणि भविष्यात नक्कीच याच्यापासून रोपं तयार होणार आहेत, हा मला पूर्ण विश्वास आहे. तुम्ही सुद्धा प्रत्येकानं सीड बॉल जरूर बनवा, हो की नाही मुलांनो? आम्ही सीड बॉल बनवले आहे, तुम्ही सुद्धा जरूर सीड बॉल बनवा.